अमेरिकेला काय मिळालं तर अमेरिकेनं फेंटाईल नावाचं जे रसायन आहे ते रसायन अमेरिकेमध्ये धुमाकूळ घालणारं रसायन आहे. इथं ट्रम्प यांच्यावर अनेक वेळा टीका होत असली तर फेंटाईलच्या संदर्भात ट्रम्प यांची भूमिका ही समजून घेण्यासारखी आहे. याचं कारण अमेरिकेमध्ये दरवर्षी 5 ते 6 लोक या फेंटाईलपासून बनवली जाणारी जे अंमली पदार्थ आहेत, घातक अंमली पदार्थ आहेत, त्याच्या सेवनातून होणारे मृत्यू 5 ते 6 लाखांच्या घरात आहेत. आणि अमेरिकेनं अतिशय कठोर असे निर्बंध त्याच्यावर आणायला सुरू केले आहे. मेक्सिको असेल, कॅनडा असेल आणि चीन असेल यांच्यावर या संदर्भात मोठ्या प्रमाणात निर्बंध आणले होते. 20% अधिकचं आयात शुल्क हे या फेंटाईल संदर्भातल्या केमिकलच्या निर्यातीच्या अनुषंगानं होतं. या चीननं मान्य केलं की फेंटाईल ची निगडीत जी काही रसायनं आहेत त्यांच्यावर अधिक कठोरपणे चीन कारवाई करेल, ती निर्यात होणार नाही याविषयी दक्षता घेईल. हे मान्य केल्यानंतर अमेरिकेनं 10% आयात शुल्क कमी केलं. त्यामुळे फेंटाईलवर निर्बंध आणण्याचा जो ट्रम्प यांचा मानस आहे त्याच्यामध्ये एक निश्चितपणे यश शी जिनपिंग यांच्यासोबतच्या बैठकीत मिळालेलं आहे.